11 महिने तुम्हाला कुठेही दिसणार ना कुठल्या हॉटेलमध्ये, ते फक्त इथे महिन्याभरातच दिसणार.
सगळं सगळं आहे तुम्हाला. व्हेज पण भेटेल तुम्हाला, जे खायचं आहे तुम्हाला. स्टार्टरमध्ये पण व्हेज भेटेल, नॉन व्हेज भेटेल, चिकन मटन सगळं काही भेटेल तुम्हाला.
चांगलं.
तावरा पिलाय का तो? तावरा तावरा पे एक नंबर आहे तुम्हाला.
फेमस.
ज्यांचा जन्म खाण्यासाठी झालाय त्यांनी यावं, मस्त दणकून खावं.
रिस्पॉन्स कुणाला असं नाही, तुझा भाऊ नाही, काही नाही, उलट त्याला अजून कॉपरेट करतो का आमच्या सणात तुम्ही योग्य ठिकाणी येऊन जेवता, आमच्या संघ जेवताय, हे आम्हाला बरं वाटतं.
नमस्कार. इस्लाम धर्मियांचा अत्यंत पवित्र असा मानला जाणारा रमजान महिना सध्या सुरू आहे आणि या रमजान निमित्त आपण पुण्याच्या कोंडवा या भागातील कौसरबागेत आलो आहोत. या ठिकाणी खवय्यांची खूप गर्दी जमलेली आहे. रमजानमध्ये कोणते पदार्थ विशेष पद्धतीने खाल्ले जातात, कोणत्या विशेष पद्धतीने कोणते पदार्थ बनवले जातात, किती वाजेपासून इथे खवय्यांची रेलचेल जमते, या सर्व गोष्टी आपण इथे जमलेल्या नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आपलं नाव काय?
साबीर पटेल.
काय खाद्यसंस्कृती काय आहे इथली?
खाद्य संस्कृती म्हणजे सगळे जे आयटम वर्षभर दिसत नाही पुणेकरांना किंवा या लोकांना, सगळ्या क्राऊडला, ते खाद्यपदार्थ देतात. नॉनव्हेजचे सगळे, चिकन असो किंवा मटन असो, हे सगळं फ्रेश आयटम 3:30 वाजता दुपारी चालू होतं तर रात्री 5 वाजेपर्यंत हे चालतं. उपास सोडायला संध्याकाळी आणि उपास ठेवायला रात्री, मध्यरात्री ते चालू होतं. 5 नंतर मग क्लोज होतं.
म्हणजे सेहरी आणि iftar.
इफ्तारला 3:30 पासून चालू होतं. हे नंतर नंतर संध्याकाळी रात्रभर चालू असतं. मग शहरी शहरी करून लोक जातात इथनं, शहरी करून मग घरी जातात लोक नमाज पढून.
साधारणतः कधीपासून इथे ही खाद्यसंस्कृती?
3:30, 3-3:30 पासून दुपारी.
किती वर्ष झाले हे सगळं?
हे परत 15-16 वर्ष आली.
इस्लाम धर्मीय इथे येतात का सर्व धर्माचे लोक येतात?
सर्व धर्माचे. तुम्ही बघा इथं, तुम्ही इथं तुम्हाला दिसेल क्राऊड कुठलं आहे, सगळं मिक्स. इथं कुठलाही असा प्रकार नाही, हा मुस्लिम आहे, हा मराठा आहे, हा असा आहे, असं काही नाही. सगळं समभाव.
सर्व
कुणी सगळ्यांना रिस्पॉन्स सारखंच. जेव्हा आम्हाला असेल तर त्यांनाही तो रिस्पॉन्स आहे. रिस्पॉन्स कुणाला असं नाही, तुझा भाऊ नाही, काही नाही, उलट त्याला अजून कॉपरेट करतो का आमच्या सणात तुम्ही योग्य ठिकाणी येऊन जेवता, आमच्या संघ जेवताय, हे आम्हाला बरं वाटतं का आमच्यामध्ये तुम्ही राहून आमच्या संघ जेवताय, हे आम्हाला लय बरं वाटतंय का आम्हाला पण तुम्ही ते सपोर्ट करताय या बाबतीत.
असे कोणते पदार्थ आहेत जे वर्षभर आपल्याला खायला मिळत नाही पण इथे आपल्याला मिळू शकतात?
इथं चिकन लॉलीपॉप आहे, अजून काळी गोश आहे, अजून तो तवरा बिवरा आहे, सरबत आहे, असे लय बालपाव आहे. स्वीटमध्ये पण लय पदार्थ आहे. असे बोलायला गेलं तर लई आहे. नॉनव्हेजमध्ये एवढा पदार्थ होतात का आम्हाला बोलता पण येणार नाही एवढा पदार्थ. आणि ते आयुष्य 11 महिने तुम्हाला कुठेही दिसणार ना कुठल्या हॉटेलमध्ये, ते फक्त इथे महिन्याभरातच दिसणार. तर काळी गोश आहे, चिकन तंदुरी हे असतं, सगळं सगळं व्यवस्थित माल आणि सगळं फ्रेश असतं. हे लोक लिमिट करतात, पहाटेपर्यंत चालणार, उद्या सकाळी परत फ्रेश माल टाकतात.
हायजीनची पण काळजी घेतली जाते.
हायजीनच्या बदल आहे बघ, आता समोर तुमच्या समोर दिसतं चित्र, आम्हाला बोलायची काय गरजच नाही पडणार तुम्हाला. कारण की हे जे क्राऊड आणि खाणारे ह्याच्यावरनं कळतं तुम्हाला काय हे लोक कसे किती. आणि इथं सिक्युरिटीसाठी लोक ठेवलेले बघा, काळे टी शर्टमध्ये सगळ्याला सिक्युरिटीसाठी. तर लोकांची ट्रॉफिक येणून जाणं कोणाला जे हे काही चूक व्हायला नाही पाहिजे, कोणाचा माल जायला नाही पाहिजे, कोणाच्या चोऱ्या व्हायला नाही पाहिजे, कुठं ट्रॉफिक जाम व्हायला नाही पाहिजे, सगळ्यांची काळजी घेतलेली.
तुम्ही किती वर्षापासून इथे येत आहे?
मला एक साधारण ते 4 वर्ष झालेले इथं.
तुम्ही प्रॉपर पुण्याचे आहेत का?
पुण्यातला प्रॉपर.
किती वर्षापासून इथे येत आहे?
मी तर आता इथं एक 4-5 वर्ष झाले येतो. माझं
काय फेमस आहे या एरियामधलं खायला?
या एरियामध्ये आता साधारण आता हे शरीफ केटर्स आहे, दरवर्षी फेमस आहे आणि इथं क्राऊड सगळे ना, हिंदू आहे, मुस्लिम आहे, मराठा, सगळे लोक इथं येतात. शरीफ केटर्स नावाने फेमस आहे रमजानचं. पहिले आमचं मोमिनपुरामध्ये होता, तर तिथं पण लागायचं, तिथं पण यायचं. आता इथं क्राऊड जास्त झालंय तर इथं पण येतात लोक.
म्हणजे थोडक्यात इथं सर्व धर्माचे लोक जेवणाचा आनंद घ्यायला येतात.
सर्व धर्माचे येतात. इथं तुम्हाला स्वीटमध्ये भेटेल मालपुवा, रबडी स्पेशल. आता ह्या लाईन सगळं सगळं आहे तुम्हाला.
म्हणजे फक्त नॉनव्हेज नाही, व्हेज पण मिळतं.
व्हेज पण भेटेल तुम्हाला जे खायचं आहे. तुम्हाला स्टार्टरमध्ये पण व्हेज भेटेल, नॉनव्हेज भेटेल, चिकन मटन सगळं काही भेटेल तुम्हाला इथं.
दुपारी साधारण किती वाजेपासून गर्दी जमायला सुरुवात होते?
दुपारी इथं गर्दी नसती, दुपारी सगळं शांतता असते इथं, कारण की सगळ्यांचे उपवास चालू असतात. गर्दी इथं होती तुमचं इफ्तारीच्या टायमिंगला.
इफ्तारच्या नमाज नंतर
हा, इफ्तारी 5:30च्या दरम्यानी खरेदीला लोक येतात इफ्तारीचा आयटम घ्यायला. समोसे झाले, चिकन झालं, स्वीट डिशेस झाले, खजूर, फ्रूट्स हे असं घ्यायला गर्दी इथं साधारण ते रात्रभर एक 1:30-2 पर्यंत असं असतं.
रात्रभर अशीच वर्दळ असते या गल्लीमध्ये.
मग हळूहळू लोक सैरीच्या टायमिंगला घरी जातात.
ओके,
मग ज्यांचे घर नाही, जो लोक इथं शिकायला आलेली आहे, कॉलेज आहे, स्टुडंट्स आहे, मग काम करायला लोक आलेले, पुण्यातनं बाहेरनं आलेले, तर त्यांच्यासाठी इथं सैरीचा इंतजाम करतात. हॉटेलमध्ये झालं, मशिदीमध्ये झालं, पाठीमागं कौसरबाग मस्जिद आहे, तिथं सैरीचा इंतजाम असतो स्टुडंटसाठी, जे बाहेरनी शिकायला लोक आलेले आहे, जे कामला आलेले आहे, त्यांचं काही इथं आहे नाही सैरीसाठी, तर ते तिथं त्यांचा बंदोबस्त केला जातो.
तुम्ही रोज येतात इकडे जोपर्यंत रमजान सुरू आहे?
माझा ऑफिस समोरच आहे, Al Khalifa tours and travels आमचा ऑफिस आहे हज आणि उमराचा. तर नेहमी आम्ही इथंच राहतो, तर आता सगळं बघतो आम्ही.
धन्यवाद. काय वाटतं या खाऊ गल्लीबद्दल तुम्हाला, रमजानच्या खाऊ गल्लीबद्दल?
चांगलं वाटतंय.
धन्यवाद. कधीपासून येतात इकडे?
3-4 वर्ष झाले येते.
तुम्ही पण उपवास पकडलाय रमजानचा?
हा, आहे उपवास आहे.
आणि किती वाजता साधारणतः उपवास सोडतात?
6 7 45 मिनिटाला.
6 वाजून 45 मिनिटांना. काही नमाजचं काही असं असतं का की नमाज नंतर सोडतात, असं काही असतं का?
नाही नाही, नमाजच्या आधी.
नमाजच्या आधी उपवास सोडतात.
नमाजच्या आधी सोडतात.
कोणकोणत्या पदार्थांचं इथं फेमस पदार्थ कोणते?
तुम्ही ट्राय करा कळेल तुम्हाला.
फेमस काय एवढं काय नाही कळलं आता आपल्याला, काय सगळंच फेमस,
तुम्ही सांगाल तर आम्ही ट्राय करू ना. कोणते पदार्थ आहेत?
सगळेच फेमस चांगले. हा.
सगळं फेमसच आहे तो. आता इथं काय वेगळं असं हे नाही की हे म्हणून.
तुम्ही सेरीला पण इथे
घरी.
शरीराला कसं आहे?
हलवा पुरी पण ट्राय करा. सांगतात बघा काकू.
हलवापुरी ट्राय करा.
हा, चांगले.
हा. तावरा पिलाय का तो? तावरा तावरा पे एक नंबर आहे तुम्हाला.
तावरा तावरा चांगले, फेमस.
काय आहे, चांगलं आहे सगळं खायचं, मस्त आहे. रमजान मध्ये एक महिना असतोय, सगळं सगळीजण येतात, खातात चांगलं चांगलं.
इस्लाम धर्मातील एखादी व्यक्ती मित्रपरिवाराला पण घेऊन येते का?
येतात की, आम्ही इस्लामच आहेत, माझे मित्र येतात वगैरे. हा, माना युसुफ आहे, याचं नाव फयाज आहे.
अच्छा. कुठले तुम्ही?
हा, प्रॉपर पुण्यातलेच आहेत.
प्रॉपर पुण्यातले का?
आम्ही राहायला मांगडेवाडीत आहे, तिथून आम्ही इथं येतो खायला.
इतक्या लांब आले.
हा.
अजून कोणती ठिकाणं आहेत असं पुण्यात की पुण्यात
नानापेठ आहे, कोंडवा आहे, हा काय कॅम्प आहे.
सगळ्या ठिकाणी असाच व्यवस्था केलेली असते?
हा, असते ना.
सगळ्यात जास्त चांगली व्यवस्था कुठे आढळते?
असं काय सांगता येणार नाही, कारण की
कौसर बागेत असेल.
तुमचा अनुभव?
का आता आम्ही तर इथंच येतो जास्त करून. हा.
मावशी, तुम्हाला काय वाटतं?
ज्यांचा जन्म खाण्यासाठी झालाय त्यांनी यावं, मस्त दणकून खावं सगळे पदार्थ.
म्हणजे तुम्ही एक प्रकारे तुम्ही रमजानची वाटच बघत असतात असं काही म्हणायला हरकत नाही. आवडता पदार्थ कोणता तुमचा या खाऊ गल्लीमधला?
हलीम, हलवापुरी सगळेच आवडते.
हलीम.
तुमच्या पोटात किती जागा आहे, तुमची कपॅसिटी किती आहे त्याच्यावर डिपेंड.
अच्छा, तुम्ही किती वर्षापासून इथे येत आहे?
दरवर्षीच यायला जमतं असं नाही, जसं जमेल तसं.
फक्त कौसर बागेतच तुम्ही येतात का अन्य ठिकाणी काही मैफल असली खाण्याची, काही मेजवानी असते?
मोमिनपुरा कॅम्प.
नाव काय मावशी तुमचं?
परवीन शेख.
ताई, तुम्ही काय सांगाल?
मी तर पहिल्यांदाच आली आहे.
पहिल्यांदा कसं वाटलं? तुमचा पहिला अनुभव कसा होता?
मस्त.
काय तुम्ही कोणती डिश टेस्ट केली ते?
आम्ही तर आधी चिकन सीख कबाब खाल्लं आणि त्यानंतर तहुरा प्यायलो आणि मग आता जिलबी खाल्ली, मावा जिलबी.
ही माझी बागची आहे,
तुम्ही उपवास पकडतात?
नाही, ती करते.
ही महाराष्ट्रीयन.
काही नाही.
हो.
अच्छा, तवरा म्हणजे नेमकं काय?
Taura is a type of cold drink based on milk with different flavors.
Okay, म्हणजे एक प्रकारचा पेय पदार्थ.
पेय पदार्थ, थंड पेय पदार्थ.
सौरबागेत किती वर्षापासून तुम्ही येता?
फर्स्ट टाइम आलो यावेळेस.
काय अनुभव काय?
मस्त अनुभव आहे. पहिल्यांदा एवढं लाइटिंग वगैरे बघितलं, कधी या माहोलमध्ये आलो नव्हतो, म्हणून पहिल्यांदा आलो यावेळेस.
आणि आता तुम्ही येऊन कोणती डिश, तुम्हाला कोणी सुचवलं का की या ठिकाणी अशी मेजवानी आहे बाबा?
इंस्टाग्रामवरनं कळालं, रील वगैरे बघून की हा इकडे बरंच काय होतं, सेलिब्रेट करतात. मग शरीफचं नाव खूप ऐकलेलं, म्हणून पहिले इकडे आलो.
सोशल मीडियावर बघून तुम्ही इकडे आला.
सोशल मीडियावर बघून इकडे आलो.
सगळ्यात आवडला कोणता पदार्थ आवडला तुम्हाला?
इथला वाईब चांगला आहे खूप आणि डिशेस तर खूप मस्त आहेत, खायला खूप सुंदर मस्त आहे.
आता तुम्ही पहिल्यांदा आला, तुमचा अनुभव एकूण कसा आहे?
अनुभव मस्त आहे, चांगला आहे.
पुढच्या वर्षी याल?
हो, नक्की, पुढच्या वर्षी पण येऊ.
वेगवेगळ्या ठिकाणी अशी मेजवानी भरतात रमजानमध्ये, तुम्ही प्रत्येक ठिकाणचा अनुभव घेतात असं काही आहे का?
नाही, प्रत्येक ठिकाणचं नाही, आत्ता आत्ता सुरू केलंय. फर्स्ट टाइम इकडे का आलो, इथे आधी पण आलो, पण या रमजानच्या वेळेस नव्हतं आलेलो.
म्हणजे इथे बारामाही हे सगळं सुरू असतं का? वर्षभर सुरू असतं?
नाही, वर्षभर नसतं सुरू. आत्ता जेव्हा iftar लागतो तेव्हा हे एकदम मेन होतं.
तुमचं नाव काय?
सोमेश.
सोमेश.
हो.
तुम्ही काय सांगाल दादा?
मी पण यावेळेस पहिल्यांदा आलोय. हे दोघं मला यावेळेस घेऊन आलेत. माझा एक्सपिरियन्स एकदम मस्त राहिला इथे.
मित्र मित्र घेऊन आले तुम्हाला?
हो.
कोणता पदार्थ आवडला इथे?
पदार्थ आता मी जो आहे हा खाल्ला. आता काय खाल्ला आपण? कोहिनूर.
चिकन कोहिनूर.
ते.
तुम्ही किती वर्षापासून येता इथे?
मी पण आम्ही सगळे तिघं पहिल्यांदा आलोय.
मी नाही पहिल्यांदा, म्हणजे तुम्ही सोशल मीडियावर बघून इकडे आलात. कसा वाटला अनुभव?
चांगला आहे, चांगला आहे.
अजून तुम्ही कोणाला सजेस्ट कराल का की तुम्ही इकडं या, इथला आस्वाद घ्या?
हो, नक्की करू.
तर मित्रांनो, आपण कोंडव्यातील सौरबागेत इथे खवय्यांशी चर्चा केलेली आहे. इथल्या पदार्थांबाबत, इथल्या संस्कृतीबाबत, इथे कोणते पदार्थ फेमस आहेत याबद्दल त्यांनी खूप दिलखुलासपणे उत्तरे दिली आहेत. आपण अशाच पद्धतीने अजूनही रमजानबाबत वेगळी माहिती घेऊन येणारच आहोत. तोपर्यंत पाहत राहा वनइंडिया मराठी. धन्यवाद.